हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Mashal News Network हे चॅनल सबस्क्राईब करा.
आणि मला वाटतं बहुतेक आपण सगळेजण पहिल्यांदाच आपण इथे आलात, आपण सुद्धा या ठिकाणी पहिल्यांदा आलात आणि म्हणून मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आपल्या सर्वांचं अत्यंत मनापासून मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत या ठिकाणी पुन्हा एकदा करतो. आज मित्रांनो अत्यंत अटीतटीची वेळ आलेली आहे. आमदार हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलं की खरं म्हणजे या आता येणाऱ्या निवडणुकीच्या नंतर आपलं जे काही जीवनमान आहे ते राहणार की नाही हा प्रश्न आपल्या समोर आहे. त्याचबरोबर या देशामध्ये लोकशाही नांदणार का सबंध देश हुकुमशाही खाली येणार याचं उत्तर या सबंध लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला मिळणार आहे. या निवडणुकीनंतर आपल्या देशाच्या राज्यघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अत्यंत महत्त्वाचं सूत्र सांगितलं, धर्मनिरपेक्षता, सर्व धर्म जे समान आहेत हे तत्व राहणार की नाही हा महत्त्वाचा मुद्दा, याचं उत्तर आपल्याला या निवडणुकीमध्ये द्यावं लागणार आहे. आणि मी आपल्याला सांगतो, आयुष्य गेलं काँग्रेसमध्ये, आयुष्य गेलं काँग्रेसमध्ये. काँग्रेसचे राज्यमंत्री होते सरकारमध्ये किती वर्ष? दहा वर्ष मला वाटतं, पाच वर्ष, पाच वर्ष राज्यमंत्री. नंतर गेल्या वर्षी लोकसभेची पोटनिवडणूक आली आणि गडी आपल्या आयुष्यभराचं काँग्रेसचा संबंध विरासत ही विसरून टुणकण उडी मारली भाजपमध्ये. तत्व वगैरे गेली खड्ड्यात, तत्वाचा मुद्दाच नाही. आणि त्या ठिकाणी भाजपमध्ये जाऊन भाजपच्या वतीने झाला खासदार गेल्या वर्षी. आता त्यांच्यामध्ये भानगडी झाल्या भाजप सेनेमध्ये.
आणि मग सेना म्हणाली नाही, ही पालघरची आम्हालाच पाहिजे, नाहीतर युतीच होणार नाही. शेवटी भाजपने सोडली पालघरची जागा सेनेला. आणि मग त्यांनी ठरवलं होतं, आतली गोष्ट तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, श्रीनिवास वनगाला उमेदवारी देणार होते खासदारकीची शिवसेनावाले. तोच होता ना गेल्या वेळा त्यांचा उमेदवार, तोच होता श्रीनिवास वनगा, चिंतामण वनगा साहेबांचा पोरगा. तिथे पण बघा तत्वनिष्ठा किती मस्त आहे. अरे बाप सबंध आयुष्यभर भाजपमध्ये, आर एस एस मध्ये, आणि त्याचा पोरगा दुसऱ्या दिवशी जातो लगेच शिवसेनेमध्ये तिकीट नाही मिळाल्यामुळे. हे सगळं चित्र आणि त्याच्यासाठी मागून घेतली. पण मग झाली गंमत. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने आपल्या बहुजन विकास आघाडीला पाठिंबा दिला. पत्रकार परिषद झाली, नंतर मग मुंबईत पत्रकार परिषद झाली. काँग्रेस राष्ट्रवादींनी सुद्धा बहुजन विकास आघाडीला पाठिंबा दिला. जबरदस्त ताकद निर्माण झाली. शिवसेनेमध्ये पोटामध्ये गोळा उठला. म्हणे आता श्रीनिवास वनगा काही चालणार नाही, एवढी जबरदस्त एकजूट झाली, आता काही श्रीनिवास वनगाचा टिकाव लागत नाही, मग आता दुसरा शोधावा लागेल. यांच्याकडे आहेच कुठे दुसरा, शिवसेनेकडे आहेच कुठे. आणि त्याच्यामुळे तिसरा चमत्कार झाला जो तुम्ही सगळ्यांनी बघितला. भाजपचा खासदार हा शिवसेनेकडे टुनकन उडी मारून जातो आणि शिवसेना आता पालघरमध्ये त्याला स्वतःचा उमेदवार म्हणून टिळा लावते. हे असे चमत्कार मला वाटतं देशात फक्त पालघरमध्येच झाले असतील ना, बरोबर ना? ही आज आहे आपली अवस्था. आता याच्यामध्ये बदनाम कोण कोण झालं? भाजप पण झाली, शिवसेना पण झाली. जरा मी पाठवतो हितेंद्र ठाकूर साहेब तुम्हाला, काय मिळालं ना? मिळाला असेल जरा शेअर करा सगळीकडे. तो काय सांगतो, आम्हाला सीट दिली नाही, भाजपवाले शिवसेनेच्या राजेंद्र चव्हाणचं आयुष्यात काम करणार नाहीत. आम्ही म्हटलं वा वा वा, मी तर टाळ्याच वाजवल्या. म्हटलं फार चांगलं, पण शेवटपर्यंत टिकव राजा जरा तू, शेवटपर्यंत टिकव, नाही तर शेपटी घालशील. आणि शेपटी घालण्यात सुद्धा हे पटायत आहे.
बरोबर की नाही? म्हणून भाजपवाले इथे असलेला तो धनारे आमदार यांचा फुकटात झालेला दारूच्या दुकानं चालवतो आणि तुम्हाला माहिती आहे त्याचं सगळं. गेल्या वेळेला एका अधिकाऱ्याकडून लाच मागितली आणि काय मागितली? मला दारूच्या पेट्या दे. भाजपचा आमदार पेपरमध्ये आलं, वाचलं की नाही? प्रचंड आलं, एवढा बदनाम झालेला तो पण म्हणतो हे भाजपलाच तिकीट मिळालं पाहिजे. आणि शिवसेनेमधले आयुष्यभर शिवसेनेत काम केलेले ते म्हणे साला हा उपरा कुठून आला? आज राजेंद्र गावित, आम्ही काय झक मारली का इतकी वर्ष शिवसेनेमध्ये? म्हणून आता ते पण नाराज झालेले आहेत. तर हे फार चांगली परिस्थिती आपल्यासाठी निर्माण झालेली आहे. या परिस्थितीचा नक्कीच फायदा आपण सगळे मिळून उचलल्याशिवाय राहणार नाही, याच्याबद्दल कुठली.